सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. कॅनडामध्ये आजपासून पुढील 2 दिवस G7 परिषदेला सुरुवात होतीये. या परिषदेला पंतप्रधान Narendra modi सुद्धा उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान मोदी सायप्रस आणि क्रोएशियाचा दौरा आटपून कॅनडामध्ये दाखल झालेले आहेत. G7 मध्ये बलाढ्य देशांचा समावेश आहे. या बैठकीला जगातली चौथी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था असल्यामुळे भारताला निमंत्रण देण्यात आलंय. बैठकीमध्ये इराण इस्रायल युद्धावर चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन, ऑस्ट्रेलियाचे अध्यक्ष अँटनी अल्बानीस आणि युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की कॅनडामध्ये दाखल झालेत. जपान, कॅनडाने भारताचे पंतप्रधान Narendra modi यांच्यासारख्या G7चे कायमस्वरूपी सदस्य नसलेल्या नेत्यांना सुद्धा आमंत्रित केलेले आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान Narendra modi आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट होण्याची शक्यता आहे. ऑपरेशन सिंदूर आणि भारत अमेरिका व्यापार करारावर या भेटीमध्ये विशेष चर्चा अपेक्षित आहे. G7 राष्ट्राच्या परिषदेमध्ये प्रामुख्यानं इस्रायल इराण यांच्यामध्ये सध्या सुरू असलेल्या संघर्षावर भूमिका ठरण्याची चिन्ह आहेत. अधिकची माहिती जाणून घेऊयात, rahul kulkarni आपल्या सोबत आहेत. राहुल, या G7 परिषदेच्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे इस्रायल इराण यांच्यामध्ये सुरू असलेल्या संघर्षावर आज भूमिका स्पष्ट होईल, विविध देश आपली भूमिका मांडतील आणि भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांची पंतप्रधान Narendra modi यांच्यासोबत भेट होईल. नेमके काय काय मुद्दे चर्चिले जातील?
बघा, G7 राष्ट्राचं महत्व काय आहे? तर एकतर जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये ज्या राष्ट्रांचा सर्वात जास्त वाटा आहे GDP म्हणून, अशी ही सगळी राष्ट्र आहेत. ही इन्फ्लुएन्शियल राष्ट्र आहेत. जगातला दहशतवाद, हवामान बदल, पुरवठा साखळीतला व्यत्यय किंवा आता जागतिक पातळीवरती सध्याचं असलेलं अस्थिर वातावरण याच्यामध्ये भूमिका घेण्यामध्ये या राष्ट्रांची भूमिका अत्यंत महत्वाची असते. आणि अशा वेळेला की जेव्हा कॅनडा बरोबरचे आपले संबंध हरदीप सिंग निज्जर याच्या हत्येनंतर, की जो खालिस्तानवादी समर्थक होता, हे अतिशय ज्याला आपण इंग्रजीमध्ये लो लेवल म्हणतो त्या पातळीवरती पोहोचलेले होते. दोन्ही राष्ट्रांनी एकमेकांच्या उच्चायुक्तांची हकालपट्टी केली होती. निज्जरच्या हत्यामध्ये भारताचा संबंध आहे असं कॅनडाचं मत होतं आणि आपण पुरावे मागत होतो. आता त्यामुळे G7 राष्ट्राच्या ह्या बैठकीला Narendra modi येतील की नाही असं वाटत असताना कॅनडाने अगदी शेवटच्या क्षणाला भारताला या बैठकीसाठी निमंत्रण दिलं आणि हेच भारताचं यश आहे. का? कारण भारत ही एक आता चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. अशाच पद्धतीनं आपल्या अर्थव्यवस्थेचा वारू उधळत राहिला आणि आता सकाळी मी बातम्या वाचल्या की आपल्याकडच्या महागाईचा निर्देशांक हा आतापर्यंतचा सगळ्यात निचांकी पातळीवरती आहे. त्यामुळं आपल्या होम लोन आणि तत्सम सगळ्या इंटरेस्ट रेट कमी झाले. या सगळ्याचा अर्थ असा की लवकरच भारत हा तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होऊ शकतो. याचं महत्व ओळखून कॅनडानं शेवटच्या क्षणाला श्री Narendra modi यांना बोलवलं. Narendra modi यांनी सुद्धा बहुधा आता हे ठरवलेलं असावं की जे ऑपरेशन सिंदूर आता सुरू आहे, जे आपण थांबवलेलं नाहीये. आणि आज सकाळी बघा, जागतिक पातळीवरची घडामोडी ह्या काही एकट्या दुकट्याने घडत नाहीत. आज जेव्हा FATF असं म्हटलं की पहलगाममध्ये जो हल्ला झाला हा दहशतवादी हल्ला आहे, आम्ही त्याचा निषेध करतो आणि हे एक आर्थिक संघटित असलेल्या घटकाच्या कृतीचं उदाहरण आहे, तेव्हा G7 राष्ट्रामध्ये ही एक भारताला संधी आहे. आणि काल भारताने असं म्हटलंय, आज जसं दहशतवादाच्या मुद्द्यावरती पंतप्रधान बोलतील अशी अपेक्षा आहे. काल पंतप्रधान Narendra modi यांचं महत्वाचं स्टेटमेंट आलंय की सध्याची परिस्थिती ही युद्धाला अनुकूल नाहीये. अशा वेळेला जगातल्या चौथ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेच्या प्रमुखाचं मत हे महत्वाचं असणार आहे. तिथं त्यांची डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर भेट होईल. माझ्या माहितीनुसार भारत आणि अमेरिकेमध्ये जो व्यापारी करार होणं अपेक्षित आहे तो नोव्हेंबरच्या सुरुवातीला होईल आणि जे काही प्रमाणामध्ये तणावाचे मुद्दे दिसत आहेत ते निवडायला मदत होईल. आत्ताच असं कळलं आपल्याला की अमेरिकेनं दहशतवाद विरोधी कृतीचा एक महत्वाचा सदस्य राष्ट्र म्हणून पाकिस्तानचा उल्लेख करायला सुरुवात केली आहे. भारत आणि पाकिस्तानची एका पातळीवरती होणारी तुलना हे काही भारताला आवडणार नाहीये, विशेषतः जेव्हा चीन आणि अमेरिकेचे संबंध तणावाचे आहेत. क्वाड हे फार पुढे जाताना दिसत नाही, ज्याच्यामध्ये ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि भारत आहे. आणि म्हणून इतर कोणत्याही जागतिक प्लॅटफॉर्मचा वापर पंतप्रधानांनी करणं आणि त्यासाठी राष्ट्रहित साधणं हे महत्वाचं असतं. पंतप्रधान Narendra modi तिथे काय बोलतात, कालची त्यांची भूमिका, विशेषतः इस्रायल आणि इराण, आणि इराण हे आपलं मित्र राष्ट्र आहे. इराणनी वेळोवेळी भारताला काश्मीरच्या मुद्द्यावरती आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवरती पाठिंबा दिलाय. भारत आणि इराण हा व्यवहार हा रुपयामध्ये होतो. आणखी काही स्ट्रॅटेजिकल महत्वाच्या मुद्द्यावरती इराणनी कायम आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि हेही विसरून चालणार नाही की पाक ऑक्युपाईड काश्मीर याची जी सीमारेषा आहे ती इराण बरोबर आहे आणि इस्रायल हा आपला नैसर्गिक मित्र राष्ट्र आहे. अनेक आपले हार्डवेअर मिलिटरी संदर्भातले हे इस्रायलकडून येतात. ही जी भारताची झालेली कोंडी आहे ती या G7 राष्ट्राच्या निमित्ताने काही फोडण्याचा प्रयत्न होतो का? दोन्ही राष्ट्राचा सौहार्द आपल्याला टिकवायचा आहे. अशा वेळेला ह्या G7 राष्ट्राला पंतप्रधानांचं जाणं, तिथून ते काय बोलतात हे पाहणं हे महत्वाचं असेल. भारताची वाढती आर्थिक ताकद म्हणजे ऐन वेळेला कॅनडानी स्वतःचे राजनैतिक मुद्दे बाजूला ठेवून, आणि विशेषतः विसरून चालणार नाही की कॅनडामध्ये 20-25 हे भारतीय शीख वंशीय बांधवांचं राजकीय अस्तित्व तिथं आहे, त्यांना न विचारता तिथे कोणतीही राजकीय भूमिका होत नाही. तर पंतप्रधानांना बोलवणं हे भारताच्या वाढत्या आर्थिक ताकदीचं लक्षण आहे.
अगदी, आणि त्याचमुळे भारताच्या भूमिकेकडे सुद्धा विशेष लक्ष असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.